मुलाखतीच्या पहिल्या भागामध्ये शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी महाराष्ट्रातल्या अनेक घडामोडींवर सविस्तर चर्चा केली. महाराष्ट्राचे प्रश्न अद्याप शिल्लक आहेत, या राज्यातले प्रश्न कधीच संपणारे नाहीत, पण तरीही देशात अशा काही घडामोडी मधल्या काळात उद्धवजी घडल्या त्यावर तुमचं मत आणि तुमचं भाष्य अत्यंत महत्त्वाचं आहे. खास करून पहलगाव म्हणजे आमच्या 26 माता भगिनींचं कुंकू ज्या पद्धतीनं उजाडलं गेलं, पुसलं गेलं, एक अतिरेकी भयंकर असा हल्ला झाला, देशात हाहाकार माजला. या भयंकर हल्ल्याकडे जेव्हा हा हल्ला झाला तुम्हाला कळलं की इतका भयंकर हल्ला झाला, त्यात महाराष्ट्रातल्या अनेक महिलांचं कुंकू पुसलं गेलं. या हल्ल्याकडे आपण कसं पाहता?
मुळामध्ये हा हल्ला होऊ कसा शकला ह्याचं कारण असं की काश्मीरमध्ये आता परिस्थिती पूर्ववत झालेली आहे असं सातत्याने सांगण्यात येत होतं आणि ते व्हायलाच पाहिजे, कारण काश्मीर हा आपल्या देशाचा एक अविभाज्य भाग आहे. म्हणूनच त्याला 370 कलम काढण्यासाठी शिवसेनेने पाठिंबा दिला. पर्यटन पुन्हा तिथे सुरू झालं होतं. पुरेसा बंदोबस्त हा तिकडे ठेवण्याची गरज तर होतीच, कारण आपण सर्व काही आलबेल आहे असे एखाद्या कधीकाळी किंवा बराच काळ अशांत राहिलेल्या भागाकडे समजून दुर्लक्ष करू शकत नाही. या हल्ल्याची जबाबदारी अतिरेकी म्हणून नाही, पण जो काही गलथानपणा किंवा गाफीलपणा किंवा दुर्लक्ष झालं ती कोणी घेतली? कोणीच घेतली नाही. सैन्याने नंतर जी काही कारवाई केली त्या सैन्याच्या शौर्याला सलाम, म्हणजे त्याच्याबद्दल वादच नाही. परंतु जे पर्यटक तिकडे गेले होते एक बिनधास्तपणाने गेले होते की आपलं काश्मीर आता आपल्याकडे परत आपण तिकडे जाऊ शकतो, एक आनंदाचे सुखाचे क्षण आपल्या कुटुंबियांसोबत ते समवेत तिकडे घालवू शकतो, नाहीतर दुसरा आनंद तरी काय आहे आयुष्यामध्ये. असे लोक जे तिकडे गेले होते पर्यटक, आणि त्यांच्यावरती अचानक गोळीबार होतो काय, अगदी सगळ्यांच्या डोळ्यादेखत होत्याचं नव्हतं होतं, अनेकांची तिकडे म्हणजे जसं तुम्ही म्हणाल कुंकू पुसली गेली, ह्याला जबाबदार कोण? एक तर भौगोलिकरित्या तो जो परिसर आहे तो आपल्या सीमेपासून किती आतमध्ये आहे, इतक्या आतमध्ये अतिरेकी आले कसे? आणि आता 2-3 महिने होत आले, 3 महिने तर झालेच, अजून अतिरेक्यांचा थांगपत्ता नाही, सापडणं सोडाच, थांगपत्ता नाहीये. पहिली चित्र प्रकाशित केली गेली, त्याच्यानंतर ती म्हणतात की ती चित्र बरोबर नाही, ती आले आपल्या लोकांना आपल्या डोळ्यादेखत गोळ्या घालून निघून गेले. अरे गेले कुठे ते लोक?
हे सरकारचं अपयश आहे मानता आपण?
मोठं अपयश आहे, कारण तुमच्याच भरोश्यावरती तिकडे आपले नागरिक गेले होते ना. नाही तर आजपर्यंत असं तिकडे जायला काश्मीरमध्ये लोक घाबरतच होती, कारण कधी काय होईल सांगता येत नव्हतं.
होय,
तर शेवटी सरकारने एक सांगितलं की आता पुन्हा काश्मीरमध्ये असं झालेलं आहे, आताचं काश्मीर वेगळं आहे, आताचं हिंदुस्थान वेगळं आहे, आताचं सरकार वेगळं आहे, त्याच्यानंतर जर का असं केलं तर आम्ही कसे त्या घुसून त्याच्यात मारू.
आतापर्यंत
ते सैन्य काम करतं आपलं, त्यांच्या शौर्याची त्याचं श्रेय तुम्ही नका घेऊ.
मोदी यांच्या काळामध्ये पठाणकोट झालं, मोदी यांच्या काळामध्ये पुलवामा झालं, 40 जवानांची हत्या झाली.
आता त्यावेळेला सुद्धा सत्यपाल मलिक जे बोलले त्याच्यावरती काही कोणी बोलायला तयार नाही, पण सत्यपाल मलिकांवरती आरोपपत्र किंवा त्यांनाच गुन्हेगार ठरवलं जातं,
होय, हां, मोदी यांच्या काळामध्ये आता हो, मोदींच्या काळामध्ये पहलगाम झालं. सातत्यानं काश्मीरमध्ये अशा प्रकारचं रक्त सांडलं जात आहे आणि आपल्याकडून फक्त राजकीय कारवाया होतात निवडणुकीसाठी म्हणून.
सांडले जाते.
तसंच एक ऑपरेशन सिंदूर झालं आणि ऑपरेशन सिंदूर आजही त्याचा राजकीय प्रचार सुरू आहे. ऑपरेशन सिंदूरकडे तुम्ही ऑपरेशन सिंदूरला पाठिंबा दिलाय, पण ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानला जमीनदोस्त करण्यासाठी करतोय आणि आता पाकिस्तानचं कंबरडं मोडूनच भारतीय सैन्य माघार घेईल
हो, अशी परिस्थिती तिकडे होती, अशा सगळ्या बातम्या आल्या होत्या आणि येत होत्या.
होती. मग आता काय?
आणि म्हणजे एक तर का क्षण असा आला होता की बस आता उद्या आपलं स्वप्न पूर्ण होतंय, पाकिस्तान हा आपण मोडून टाकतोय. जसं त्यावेळेला इंदिराजींनी बांगलादेश एक पाकिस्तानपासून तोडला, तसं पाकिस्तानचे आपण तुकडे करणार, अशी परिस्थिती निर्माण झाले. म्हणजे कराचीवरती हल्ला झाला, रावळपिंडीवर झाला, लाहोरवरती झाला, ह्या सगळ्या बातम्याहून साहजिकच आहे आपण सगळे आनंदात होतो की अरे यांना धडा शिकवतोय. असं मग नेमकं काय घडलंय ते गुलदस्त्यात आहे की सैन्याचे पाय तुम्ही का ओढलेत? सैन्य तर पराक्रमाची शर्त करून घुसलं होतं आणि आजही आपले सैन्य हे भीमपराक्रमी आहे, म्हणजे त्यांच्या क्षमतेबद्दल कोणाच्या स्वप्नात सुद्धा शंका येणार नाही, पण त्यांना थांबवलं का गेलं मग?
ते बरोबर आहे, आपण आपले प्रधानमंत्री सुद्धा शूर आहेत, त्यांची 56 इंचाची छाती आहे असं ते म्हणतात, नेहमी त्यांचे भक्त म्हणतात.
नाही, आता त्याच्यात एक गोष्ट अशी आहे की अमेरिकेचे अध्यक्ष वारंवार सांगतायत की मी युद्ध थांबवलं, मी युद्ध थांबवलं, मी युद्ध थांबवलं, मग नेमकं काय?
आतापर्यंत त्यांनी 27 वेळा सांगितलं.
आणि त्यांनी जर सांगितलं असेल तर आतापर्यंत म्हणजे आपले आत्ताचे पंतप्रधान आणि आत्ताचे अमेरिकेचे अध्यक्ष यांच्या अगदी ट्रम्प म्हणाल तसं हजारो वर्ष नाही पण गेले अनेक वर्षापासून हा प्रश्न धुमसतोय, काश्मीरचा धुमसतोय, पाकिस्तानचा धुमसतोय. पाकिस्तान आपल्याकडे अतिरेकी पाठवत आहेत, त्यांनी पहलगाममध्ये हल्ला करवला, तरी देखील आता तुम्ही त्यांच्याबरोबर पुन्हा खेळ खेळणार ते झाला. म्हणजे इकडे लोकांच्या जीवाशी खेळवतोय, सैनिकांच्या जीवाशी खेळवतोय आणि तुम्ही मात्र तुमची ती काय डिप्लोमसी वगैरे करताय तिकडे खेळ करून खेळताय. म्हणजे नेमकं तुमचं काय? दुबईत जाऊन तुम्ही पाकिस्तानबरोबरचे क्रिकेट मॅच एन्जॉय करताय, तुमची मुलं इकडे जवान मरतायत, तिकडे शेतकऱ्यांची मुलं जवान बनून जात आहेत किंवा जे आपले नागरिक आहेत ते तिकडे त्यांचीच मुलं ती जात आहेत, आपल्याच समाजातली मुलं आहेत ती, त्यांच्या जीवाशी खेळतोय आणि तिकडे मस्तपैकी दुबईत जाऊन क्रिकेट मॅच तिकडे एन्जॉय करतात.
आपण एक पाहिलं असेल की ऑपरेशन सिंदूर हे प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावानं मागे घेण्यात आलं. याचा अर्थ भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर कमजोर पडतोय.
दुसरं त्याचा अर्थ कसा होतो, काय होतो?
कारण एका स्वतंत्र भारताला, ज्याचे 140 कोटी लोकसंख्या आहे, इतका महान देश, मोठा देश, तिथे एका दुसऱ्या देशाचा राष्ट्रपती आपल्यावर दबाव आणून दहशतवादाविरुद्धची लढाई थांबवायला सांगतो.
आणि ते सरळ सांगतात की व्यापारामुळे, व्यापारासाठी.
आणि हा व्यापार कोणासाठी आहे?
म्हणजे कोणाचा व्यापार करताय, कसला व्यापार करताय
देशाच्या प्रतिष्ठेपुढे व्यापार महत्वाचा आहे असं आपल्याला वाटतं का?
असं यांना वाटतंय, या सत्ताधाऱ्यांना. म्हणजे त्यांनी निवडणुकीचा व्यापार केलेला आहे, सत्तेचा व्यापार केलेला आहे, आता देशाचाही व्यापार करतायत.
पण त्या प्रश्न
म्हणजे किंवा व्यापारासमोर यांना देश गौण वाटतोय, देशहित, देशहित काय हे कचखाऊ आहे.
या नेतृत्वाला तुम्ही काय म्हणाल? या नेतृत्व
म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं, मध्ये आता शिवसेनेचा वर्धापन दिन झाला, त्या दिवशी मी जे बोललो की आज भाजपला पंतप्रधान आहे, भाजपला गृहमंत्री आहे, भाजपला संरक्षण मंत्री आहे, पण देशाला पंतप्रधान नाहीये, देशाला गृहमंत्री नाहीये, देशाला संरक्षण मंत्री नाहीये.
पण आता प्रधानमंत्री बदलायचं चाललेलं आहे.
आता त्यांच्यावरती 75ची शाल भागवतजींनी घातलेली आहे.
मोदींना 75 वर्ष पूर्ण होत आहेत. हो, कारण त्यांनी एक नियम केलेला आहे त्यांच्या पक्षामध्ये की ज्याला 75 वर्ष झाले त्यांना कोणत्याही सत्तेच्या पदावर राहण्याचा अधिकार नाही. मग ते मुरली मनोहर जोशी असतील किंवा जसवंत सिंग होते, अडवाणी होते.
बघू आता, आता हे बोले तैसा चाले आहे का वाकडी यांची पावले हे कळेल आता.
कारण मोहनराव भागवत हे त्या सगळ्यांचे प्रमुख आहेत या सगळ्या भाजप असेल, ते स्वतः निवृत्त होण्याच्या विचारामध्ये आहेत.
मला वाटतं ते पण 75 वर्षाचे होते,
त्यांनी स्वतःच सांगितलं आहे. अशा वेळेला पंतप्रधान मोदींनी त्यांचा जो शब्द आहे 75 वर्षांनंतर निवृत्त होण्याचा, तो ते पाळतील असं वाटतं का?
म्हणून मी म्हटलं ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले का वाकडी पडती पावले हे आता कळेल.
मग मोदी
आणि कदाचित ते निवृत्ती जाहीर करतील, पण मग परत तुमचं मी मन कसं मोडणार?
बरं हो, म्हणजे जसा पंडित नेहरू नंतर एक प्रश्न होता, आफ्टर नेहरू हू किंवा आफ्टर इंदिरा हू, तसं आफ्टर मोदी हू.
तो त्यांचा प्रश्न विषय आहे, आपला कशा.
देश आहे,
हो, पण तो त्यांचा आता त्याने तो अंतर्गत विषय केलाय, त्याच्यामुळे त्यांनी तो विचार कदाचित तो सुरूही झाला असेल किंवा त्याचं उत्तरही त्यांनी काढलं असेल.
देश आहे.
जेव्हा त्यांच्याकडे उत्तर असेल तेव्हाच मला वाटतं मोहनजी बोलले असतील, ते बिना उत्तराचं नाही बोलणार, असू शकेल.
पण शिवसेना पक्षप्रमुख म्हणून तुमच्या समोर असं काय व्हिजन आहे का की आफ्टर मोदी हू?
बघा, मला काय वाटतं की ठीक आहे, शेवटी आपली जी लोकशाही आहे त्या लोकशाहीच्या माध्यमातून जो पक्ष जिंकतो, ज्याच्याकडे बहुमत असतं, त्याचा नेता हा पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री बनतो, ही लोकशाही आहे. आणि तो एकदा पंतप्रधान झाल्यानंतर किंवा मुख्यमंत्री झाल्यानंतर तो त्या पक्षाचा राहता कामा नये, तो देशाचा आणि राज्याचा पंतप्रधान आणि मुख्यमंत्री झाला पाहिजे. आपल्याकडे ही पद्धत अर्धी आहे की बहुमत मिळाल्यानंतर तो नेता पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री होतो, पण तो मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान झाला तो त्या पक्षापुरता मर्यादित राहतो, हे गैर आहे.
तुम्ही देशाचे पालक आहात, तुम्ही राज्याचे पालक आहात, तुम्ही त्या संविधानाची शपथ घेतल्यानंतर सर्वांशी समानतेने वागेन ही शपथ आहे.
नक्कीच.
मी पण मुख्यमंत्री म्हणून घेतली आहे आणि मला असं वाटतं मी तसा वागण्याचा प्रयत्न केला, वागलो की नाही तुम्ही सांगायचं. पण कोणत्याही माझ्या पक्षाचा मी प्रचार करायचा असेल तर त्या आत्ताच्या प्रथेप्रमाणे मी पण केला असेल, पण आपण हे कुठेतरी हा पायंडा तोडला पाहिजे. जसं लोकसभा अध्यक्ष किंवा विधानसभा अध्यक्ष, कारण मनोहर जोशी जेव्हा लोकसभेचे अध्यक्ष होते ते पक्षाच्या कार्यक्रमाला येत नव्हते. आणि मला असं वाटतं दत्ताजी नलावडे सुद्धा, जर मी बरोबर आठवत असेल तर ते पक्षाच्या कार्यक्रमाला तसे येऊन भाषण करत, पक्षाकडनं काही प्रशिक्षण शिबिर ठेवलं तर ते यायचे की लोकप्रतिनिधींनी कसं बोलायला पाहिजे, कायदे कानून कसे असतात, सभागृहात कसं वागलं पाहिजे. परंतु मनोहर जोशी पक्षाच्या जाहीर सभा असेल, ते लोकसभा अध्यक्ष झाल्यावर ते येत नव्हते, मुख्यमंत्री असताना असतील, पण हे पथ्य कोणीतरी सुरू केलं पाहिजे.
पण हे पथ्य आपण पाळलं, आपण पाळलंय, पण आताचे राज्यकर्ते पाळायला तयार नाहीत.
नाही, आता तर सरळ एकतर्फी सगळं चाललेलं आहे.
हो.
अजूनही डिस्क्वालिफिकेशनचे जे विषय आहेत ते कशा पद्धतीने हाताळले जातात बघा. म्हणजे ते शेड्यूल 10 वगैरे जे आहे त्याचं कसं वातात लावलेली आहे.
उद्धव साहेब, हा त्या प्रश्नाकडे मी येतो आहे की आता महाराष्ट्रात खास करून मुंबईत आणि मुंबईच्या आसपासच्या उपनगरामध्ये लादलेल्या हिंदी सक्ती विरोधामध्ये महाभारत घडताना दिसत आहे आणि कधी नव्हे तो मराठी माणूस या प्रश्नावरती एकवटला. ही जाग कशी आली?
बघा, मराठी माणसाचं एक वैशिष्ट्य आहे, मराठी माणूस हा आतताईपणा करणारा नाही, मराठी माणूस हा विघ्नसंतोषी नाही, मराठी माणूस हा इतर वेळेला मी बरं आणि माझं काम बरं, पण माझ्यावरती एक तर मराठी माणूस कोणावरती अन्याय करणार नाही, पण हाच मराठी माणूस त्याच्यावर अन्याय झाला तर तो सहनही करत नाही.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे शेवटी सहनशीलतेचा कडेलोट व्हायला लागला तेव्हा मराठी माणूस आता पिसाळलाय. जसा जसा तो संयुक्त महाराष्ट्र लढ्याच्या वेळेला पेटला होता तसाच तो आता पेटलाय. कारण किती काळ आम्ही हे सहन करायचं? बरं, आमची चूक काय? आम्ही कोणत्याही भाषेचा द्वेष करत नाही,
नाही नाही, शिवसेनेचा हिंदी भाषेला म्हणून विरोध नव्हताच.
आम्ही नाहीच आहे. अगदी आपले शिवसेना प्रमुख पण तेच सांगायचे, माझे आजोबा पण सांगायचे, तुम्ही सगळ्या भाषा जेवढ्या तुम्हाला शिकायच्या तेवढ्या शिका, पण तुम्ही जबरदस्ती नका करू. आज मी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा, तुम्ही राज्यसभेत हिंदीमध्येच बोलता, मीडियासमोर जर मला हिंदीत विचारलं तर मी हिंदीमध्ये बोलतो.
हो.
आमचा हिंदीला विरोध किंवा हिंदीचा द्वेष नाही, पण हिंदीची सक्ती नको. कारण मग तुम्ही ते वन नेशन वन इलेक्शन सगळं 1 1 1 1 1 करत चाललेलं आहे. तुम्ही शेवटी आपला देश हे संघराज्य पद्धत आहे. अनेकता में एकता म्हणजे काय? तुम्ही त्या अनेकतेची जी एक गंमत आहे ती घालून किंवा त्याचं जो एकजूट आहे ती घालून तुम्ही ही जबरदस्ती एकता लादताय. म्हणून मी माझ्या परवाच्या भाषणात बोललो ना, आमचा हनुमान चालिसाला विरोध नाहीये, पण तुम्ही मारुती स्तोत्र आम्हाला का विसरायला लावताय?
हम्म
आमचं मारुती स्तोत्र आहे ना, आम्ही मारुती स्तोत्र म्हणतो, तुम्ही हनुमान चालिसा म्हणणार.
आहे ना.
देव एकच आहे तो हनुमान, त्यालाच आम्ही मारुती म्हणतो.
आज या निमित्तानं महाराष्ट्राविरुद्ध इतर राज्य असा संघर्ष पेटलाय.
नाही पेटला.
कारण पेटवण्याचा प्रयत्न भाजप करतोय पण तो पेटत नाहीये.
हा हा
ह्याचं कारण आमची जी भूमिका ही स्पष्ट आहे. आम्ही कोणत्याही भाषेचा द्वेष करत नाही. जसं आम्ही इतरत्र मराठी लादण्याचा आग्रह धरत नाही आहोत, तसं आमच्यावरती दुसरी भाषा लादण्याचा आग्रह धरू नका.
हिंदी सक्तीविरुद्ध आपण म्हणजे शिवसेना आणि मनसे म्हणजे uddhav thackeray आणि राज ठाकरे असा एकत्रित मोर्चा 5 जुलैला काढण्याचं जाहीर झालं. देशासाठी असेल, म्हणजे संपूर्ण देशभरात त्याची चर्चा झाली की या सगळ्या 20 वर्षाच्या कालखंडानंतर uddhav thackeray आणि राज ठाकरे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आले आणि एक महाराष्ट्रामध्ये प्रॉब्लेम कोणालाच नाहीये, पण काही लोकांना असू शकतो.
प्रॉब्लेम कोणाला आहे? मग त्यांचा प्रॉब्लेम ते बघतील, आपण का विचार करायचा?
आणि एक मराठी अस्मितेची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेनं उद्धव आणि राज यांना 20 वर्षानंतर एकत्र आणण्यात आलं.
हा बघा, आम्ही आमच्या एकत्र येण्यामुळे मराठी माणसाला असेल, इतर भाषिकांना सुद्धा, आणि मी स्पष्ट सांगतो अगदी मुसलमानांना सुद्धा, त्यांनी जाहीरपणाने पण बोलत आणि इतर भाषिक सुद्धा, हिंदी वगैरे गुजराती सुद्धा, अच्छा किया आपने, तो जो त्यांना झालेला मी आनंद बघतो. कोणाचा पोटशूळ उठला असेल तर तो पोटशूळ त्यांच्याकडे मी दुर्लक्ष करतो.
यात पोटसूळ उठावा असं काय आहे? आपण उठलाय.
पण मला नाही माहीत, ज्यांचं उठलं त्यांना विचारा.
आणि त्यानंतर
मी आनंदाकडे बघतोय, मी पॉझिटिव्ह बाजू बघतोय.
सरकारला माघार घ्यावी लागली आपण एकत्र आल्यामुळे.
हो नक्कीच.
आणि त्यानंतर त्या मोर्चाचं रूपांतर एका विराट अशा विजय मेळाव्यात झालं. हा विजय मेळावा फक्त वरळीत झाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात झाला. या रोमांचक देशभरात झाला.
नाही, संपूर्ण देशभरात तो गाजला.
नाही, आनंद.
आणि म्हणून मी म्हणतो ना की तुम्ही जो मगाशी सांगितलं की याच्यामुळे महाराष्ट्र किंवा मराठी विरुद्ध इतर राज्य असं अजिबात नाही झालेलं. इतर भाषिकांनी सुद्धा आम्हाला जे काही मोजके असतील त्यांनी जे काही मेसेज पाठवले किंवा निरोप पाठवले त्याच्यामध्ये त्यांनाही आनंद झाला, बहुत अच्छा किया आपने. मग ह्याच्यात मुंबईतले अमराठी पण आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की नाही असं तू लढलंच पाहिजे.
त्या मंचावरती राज ठाकरे असं म्हणाले की बाळासाहेबांचे जे स्वप्न होते ते साकार होईल. तुम्ही असं वारंवार म्हणालात की लोकांच्या मनात जे आहे ते आम्ही साकार करू किंवा होईल. याचा अर्थ महाराष्ट्रानं काय घ्यायचा?
ह्याचा अर्थ त्यांच्या मनात जे आहे ते आम्ही साकार करू, हाच त्याचा अर्थ.
हा होय, मराठी माणसांना मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र येणं हे ठीक आहे, हे होणार.
आलं पाहिजे, कारण शेवटी नाही तर मग आम्ही कोणासाठी लढतोय?
पण लोकांचा रेटा आहे की राजकीय दृष्ट्या एकत्र यावं.
ठीक आहे, आता 20 वर्षांनी एकत्र आलोय, प्रत्येक ठिकाणी राजकारण आणलंच पाहिजे असा भाग नाही.
हा,
पण मी जे म्हटलं की मराठी भाषेसाठी, महाराष्ट्र धर्मासाठी आणि महाराष्ट्रासाठी जे जे करण्याची आवश्यकता आहे ते ते करण्याची माझी तयारी आहे.
या संदर्भात तुमची राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली?
होईल, पहिला आता 20 वर्षांनी एकत्र तर आलोय, म्हणजे मी तर म्हणे हेही नसे थोडके किंवा हेही खूप मोठं आहे.
नक्कीच
आणि म्हणून माझं त्या दिवशीच्या भाषणात मी काय म्हटलं, आज आमच्या भाषणापेक्षा एकत्र दिसण्याला महत्व आहे.
हे महत्वाचं आहे. मुंबईसह 27 महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. अजूनही लोकांना खात्री वाटत नाही की निवडणुका होतील की नाही, कारण 3.5 वर्षापेक्षा जास्त काळ हे या महानगरपालिका प्रशासन चालवत आहे आणि मुंबई महानगरपालिका जी या राज्याची राजधानी आहे तिथे सुद्धा प्रशासकाचं राज्य आहे
आणि ओरबाडली गेले मुंबई
आणि तिथे प्रचंड लूट सुरू आहे वेगळ्या वेगळ्या माध्यमातून.
प्रचंड प्रचंड.
या निवडणुका जेव्हा होतील मुंबईच्या, पुण्याच्या, ठाण्याच्या, आपण त्या कशा प्रकारे लढणार आहात?
नाही, कशा प्रकारे म्हणण्यापेक्षा जिंकायच्या उद्देशानेच निवडणूक लढावी लागते आणि तशीच आम्ही लढू.
यात महाविकास आघाडी आहे.
आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण मध्यंतरी म्हणजे काँग्रेसशी बोलणं झालं, त्यांचं म्हणणं आहे की कदाचित ते त्यांच्या स्थानिक पातळीवरती हा विषय सोडतील.
बघा, होय
ठीक आहे, तसं असेल तर तसं करू.
नाही, पण जर ही चर्चा सुरू आहे की आपण म्हणजे शिवसेना आणि मनसे किंवा uddhav thackeray आणि राज ठाकरे एकत्र येऊन भविष्यात राजकीय निर्णय त्यांनी घेतला तर मविआचं काय होणार हा एक प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होतो.
मी परत सांगतो, कोणाला अडचण आहे
किंवा इंडिया ब्लॉक आहे, इंडिया ब्लॉक हा राष्ट्रीय स्तरावर आहे, मविआच्या संदर्भात काही प्रश्नचिन्ह निर्माण होतात, पण मुंबई हा एक स्वतंत्र विषय आहे, ठाणे स्वतंत्र विषय आहे.
नाही. बघा, मी मुंबई महाराष्ट्रापासून राजकीय दृष्ट्या देखील कदापि वेगळी समजणार नाही, कारण मुंबई ही शेवटी महाराष्ट्राची राजधानी आहे, शेवटी म्हणजे पहिलीच महाराष्ट्राची राजधानी आहे.
होय.
त्याच्यामुळे तुम्ही मुंबईचा वेगळा विचार आणि महाराष्ट्राचा वेगळा विचार करून चालणार नाही.
हा.
राज्य म्हणून प्रत्येक महापालिका ज्या आहेत त्यांची स्वायत्तता आहे आणि त्या त्या तिथले युनिट शिवसेनेचं पण आहे, प्रत्येक पक्षाचं आहे. त्यांना जो योग्य वाटत असेल राजकीयदृष्ट्या तो तसं करायचं असेल तर तसं करू. लढायचं तर नक्कीच आहे, लढणार तर नक्कीच आहोत. आणि महाराष्ट्र मराठी, महाराष्ट्र धर्म, आणि त्याच्यात परत सांगतो, याचा अर्थ कोणत्या राज्याचा किंवा भाषेचा द्वेष हा नाही.
मी तुम्हाला एक थेट प्रश्न विचारतो की या सगळ्या घडामोडीमध्ये मुंबईच्या मराठी माणसाच्या लढ्याच्या संदर्भात आणि येणाऱ्या महापालिकेसंदर्भात सुद्धा राज ठाकरे यांच्याशी तुमची थेट चर्चा होणार आहे का?
पण माझं तेच म्हणणं आहे की थेट चर्चा केली काय अडचण काय कोणाला?
हा, काहीच अडचण नाही. हा प्रश्न विचारला जातोय.
हो, पण मी आत्ता फोन उचलून त्याला फोन करू शकतो, तो मला करू शकतो, आम्ही आत्ता भेटू शकतो. काय अडचण काय? अडचण काय? म्हणजे बाकीचे लोक एकमेकाला चोरून मारून भेटतात, आम्ही चोरून मारून भेटणाऱ्यातले नाही आहेत. मगाशी जो तुम्ही मुलाखतीच्या सुरुवातीला बोललो ना की ठाकरे ब्रँड, आम्ही चोरून मारून काय करत नाही, भेटायचं तर उघड भेटू, काय अडचण काय कोणाला आणि आम्हाला तरी
महाराष्ट्राच्या प्रश्नासंदर्भात कधी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा होते का?
नाही झालेली आत्ता तरी. एकदा सुरुवातीला जाऊन त्यांना मी जो काही गुच्छ दिला होता,
त्याचंही फार मोठं राजकारण झालं,
हो, पण ते मी एक ठीक आहे, मी दिला शेवटी आहे आता मुख्यमंत्री, मानू या ना मानू, आहे तर तुमच्याकडनं चांगलं व्हावं ही अपेक्षा आज सुद्धा आहे माझी.
सौजन्य. महाराष्ट्राच्या भविष्याकडे आपण कशा पद्धतीनं पाहता?
आणि उलट माझं तर म्हणणं आहे की आत्ता ज्या काही सगळ्या त्यांच्या सहकार्य मंत्र्यांच्या भानगडी, लफडी, कुलंगडी बाहेर येत आहेत, ती त्यांनी मोडीत काढली पाहिजेत. हे मी त्यांना आमचे कधी काळीचे राजकीय मित्र म्हणून सांगतोय. त्यांनी हे माझं मत, हा टोमणा नाही, हा सल्ला आहे,
<laughs>
हा टोमणा नाहीये, हे त्यांना आधी स्पष्ट करतो, हा सल्ला आहे की त्यांनी मोडून काढलं पाहिजे. जर ते नीती वगैरे सगळ्या गोष्टी पाळत असतील तर हे जे काय आजूबाजूला चाललेलं आहे अगदी त्यांच्या प्रतिमेला तडा देणार हे काम आहे. म्हणजे काल सुद्धा जी बॅग तुम्हीच दाखवली, त्याच्यानंतर ते धक्काबुक्की चाललेली आहे, कुठे जमिनी लाटल्या जात आहेत, कुठे इनाम म्हणून जमीन दिली जाते, कुठे 3000 कोटीची चोरी सुप्रीम कोर्ट पकडून देते.
होय,
हे सगळे जे काय चाललेलं आहे ह्याचे प्रमुख म्हणून शेवटी बदनाम देवेंद्र फडणवीस होत आहेत.
हो, ते नेते आहेत सरकारचे.
म्हणूनच त्यांच्या आधिपत्याखाली हे भ्रष्टाचार, म्हणजे आपण जे म्हणतो ना दिव्याखाली अंधार, तसा हा प्रकार आहे का?
महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही काय संदेश द्याल या निवडणुकीच्या, या मुलाखतीच्या निमित्तानं?
जागे व्हा आणि जागे राहा, आणि आपल्यावरती एकदा कोणावरती अन्याय करू नका, पण कोणी अन्याय केला तर सहन करू नका. हे जे शिवसेना प्रमुखांनी सांगितले तेच सांगेन. आणि परत एकदा सांगतो, ते जे बोलले होते त्यावेळेला की मराठा मराठेतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर, 96 कुळी 92 कुळी, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी, हे सर्व भेदाभेद गाडून मगाशी जो एक विषय आपला राहिला की मराठा मराठा समाजाला भडकवलं जाते, मग मराठा म्हणजे ही जी भाजपची नीती आहे की राज्यातल्या सगळ्यात मोठ्या समाजाला आधी भडकवायचं, मग तो पेटला की त्याच्या विरुद्ध त्या समाजाच्या व्यतिरिक्त जे समाज आहेत त्यांना चिथवायचं. जसं त्यांनी गुजरातमध्ये केलं, पटेलांना भडकवलं आणि पटेले तर एकवटून सत्ता जिंकली. हरियाणामध्ये जाट त्या समाजाला भडकवलं, म्हणजे असं चित्र झालं भाजप आता गेलीच, कारण जाट आता पेटलाय. जाट बिचारे तिरीमिरीने उभे राहिले, पण त्यांनी जाटांच्या विरोधात जाटांची भीती दाखवून इतर समाजाला एकवटवलं. महाराष्ट्रामध्ये बटेंगे तो कटेंगे, आपल्याला वाटलं हिंदू मुस्लिम, त्यांनी मराठा मराठेतर केलं, मराठीच्या विरोधात ओबीसी तयार केलं. म्हणजे मराठी भावंडांमध्येच आमचं आणि राजचं वेगळं, आम्ही भाऊच आहोत, पण मराठी सुद्धा जी भावं आहेत, भावंड आहेत, त्या मराठी भावंडामध्ये समाजाच्या भिंती उभ्या करून आग लावायची आणि आपली पोळी भाजायची, हे जे राजकारण आहे ना ते हाणून पाडा.
ज्या पद्धतीचं राजकारण, व्यापारी राजकारण सुरू आहे देशात, महाराष्ट्रात, मुंबई महाराष्ट्रात राहील असं आपल्याला खात्री आहे?
बघा कोणाची माय व्हायले बघू ना, कोणाची माय व्हायले मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची बघू आपण.
उद्धवजी, आपण अत्यंत परखडपणे आपली मतं मांडलीत मुंबई महाराष्ट्र राष्ट्रीय प्रश्नावरती, आणि मला खात्री आहे की या मुलाखतीतून महाराष्ट्राच्या जनतेला, देशाला जो संदेश द्यायचा आहे तो आपण दिलेला आहे. जय महाराष्ट्र,
आता शेवट करताना सुद्धा जे शिवसेना प्रमुखांनी सांगितले ते सुद्धा फार महत्वाचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.